कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा एकंदरीत आपण पाहिलं तर सध्या रामदास कदम आणि सुनील तटकरांवरती परवा एक उल्लेख केला की ही लंगोट देखील माझ्यामुळे निवडून आली आणि सध्या जे काही वितुष्ट निर्माण झालेलं युतीमध्ये तर त्या संदर्भात काय आपलं मत आहे असं आहे की रामदास कदमांचं मी परवांचं वरळीमधलं त्यांचं ते काय वर्धापन दिनाचं भाषण पूर्णपणे ऐकलं त्यांनी दिलेल्या काही मुलाखती मी ऐकल्या रामदासभाईनं मला धन्यवाद दिले पाहिजेत मी त्यांना कधी धन्यवाद देत नाही पण आज मला धन्यवाद दिले पाहिजेत की रामदासभाईसारखा निर्भीड नेता आज महायुतीमध्ये आहे आणि म्हणून त्यांनी तिथे भारतीय जनता पार्टीचं पाप हे उघडपणे मांडण्याचं त्या ठिकाणी त्यांनी धाडस दाखवलं एकनाथ शिंदेचं नेतृत्व किती तकलादू आहे त्यांनी आपल्या लोकसभेच्या जागा निवडून आलेल्या कशा सोडल्या भारतीय जनता पार्टीनं दोन महिन्यापूर्वी त्यांचे उमेदवार जाहीर केले आणि एकनाथ शिंदेचे उमेदवार जाहीर करायला उशीर लावला त्यामुळे त्यांचे उमेदवार काही खासदारकीपासून मुकले हे सांगण्याचं धाडस फक्त रामदासभाईच करू शकतात आणि त्याचबरोबर अजितदादा पवार हे सत्तेमध्ये आले नसते लवकर तर फार बरं झालं असतं हे बोलण्याचं धाडस हे रामदासभाई करू शकतात आणि म्हणून रामदासभाई तुम्ही असेच निर्भीडपणे बोलत राहा स्वपक्षावर बोलत राहा भाजपावर बोलत राहा अजित पवार गट राष्ट्रवादीवर बोलत राहा तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत रामदासभाई तुम आगे बडो हम पीछे से देख हैं एकंदरीत रामदास बोललो तर उद्धव साहेबांवरती हो देखील सध्या ते खूप खालच्या पातळीवर टीका करताना आपल्याला पाहायला मिळतात या संदर्भात आपण कोकणचे नेते आहेत याकडे कशा प्रकारे त्यांना या संदर्भात उत्तर देतो वर, वर, काही कोकणातली आमची जी काही नेते मंडळी आहे त्यांच्या भाषेवर त्यांच्या भाष्यावर त्यांच्या कुठल्याही विधानावर भाष्यच करायचं नाही असं आमच्या पक्षाचं धोरण ठरलेलं आहे कारण काही माणसांपासून दूर राहिलं बरं परंतु रामदासभाईंची पन्नास भानशेनं तुम्ही काढून बघा शिवसेना सोडल्यापासून एकच माझं मंत्रीपद आदित्यना दिलं मला मंत्रीपद दिलं नाही मग योगेशला पाडण्याचा माझ्या मुलाला योगेश कदमाला पाडण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं त्याचबरोबर उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं आणि मग भाषेमध्ये बोलायचं यापेक्षा रामदास भाईंच्या वक्तव्यामध्ये काहीही काहीही नवीन नसतं त्यामुळं ज्या वेळेला रामदास कदम भाषण करत होते तेव्हा समोर बसलेला ऑडियन्स सुद्धा इतका अस्वस्थ होता व्यासपीठावर बसलेला ऑडियन्स सुद्धा किंवा नेते मंडळी इतके अस्वस्थ होते पण जाऊ द्या त्याच्यावर मला काही बोलायचं नाही रामदासभाईचं मात्र मी कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या पक्षावर बोलण्याचं एकनाथ शिंदेचं नेतृत्व हो किती तकलादू आहे त्याच्यावर बोलण्याचं धाडस दाखवलं अजितदादावर बोलण्याचं धाडस दाखवलं देवेंद्र फडणवीसवर बोलण्याचं दाखवलं त्यामुळं रामदासभाईंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या गोष्टी रामदासभाईकडनं सातत्यानं व्हाव्यात आणि आम्हाला ते ऐकायला मिळावं अशी मी अपेक्षा करतो धन्यवाद